नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मोदकाचा तिसरा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे रवा आणि खोबरं वापरून आपण मस्त असे गोड गोड आणि रसरशीत अगदी पेढ्याच्या चवीचे मोदक बनवणार आहोत. चला तर इथे मी काय घेतलेलं आहे, गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी तूप टाकणार आहे. बघा, मी आता हे तूप जे आहे ते मी वितळवून घेणार आहे आणि तूप वितळलं की लगेचच आपल्याला त्यामध्ये काय टाकायचं आहे, रवा टाकायचा आहे. आता इथे रव्याचं प्रमाण लक्षात ठेवा, मी इथे रवा घेतलेला आहे, तो बारीक रवा घ्यायचा आहे, मोठा घ्यायचा नाही. मग त्यामुळं रवा मोठा जर वापरला तर मोदक कचकच लागू शकतात. त्यामुळं काय करायचं, बारीक रवा घ्यायचा आणि बारीक रवा मी इथं 1.5 वाटी घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, इथे 1.5 वाटी प्रमाणानं आपण सगळं साहित्य घेणार आहोत आणि त्यानंतर आता आपण हे रवा पूर्ण छान असा तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे ती अगदी बारीकच ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता की रवा जसं भाजत जाईल तसं तसं त्याचा कलर चेंज होतो, पण आपल्याला जास्त कलर चेंज करायचा नाही. नंतर ह्यामध्ये कलर चेंज होणारच आहे, पण तोपर्यंत आपण त्यामध्ये काय टाकायचं आहे, बेसन पीठ टाकायचं आहे. रवा थोडासा भाजत आला की ना त्यानंतरच आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ इथं मी फक्त अर्धी वाटी म्हणजे अगदी छोटी वाटी अर्धी वाटी घेतलेली आहे, एक 3 ते 4 चमचे होऊ शकतील इतकं बेसन पीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. आता त्यानंतर काय करायचं, मी इथं खोबरं घेतलेलं आहे, हे सुकं खोबरं आहे आणि मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये मी टाकणार आहे. बघा, छान असं आता पुन्हा एकदा हे भाजायचं आहे आणि सगळं मिश्रण आपल्याला होता होईल तेवढं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. खमंग असा वास सुटला पाहिजे आणि व्यवस्थित असं हे भाजलं गेलं पाहिजे, कारण याला आपण काय करणार आहोत, जास्त का भाजायचं, कारण आपण याला पाक वगैरे काही करणार नाही. त्यामुळं काय करायचं, व्यवस्थित असं हे मिश्रण होता होईल तेवढं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता त्यानंतर मी यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. तुम्हाला आवडतील ते तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी काजू बदामचे बारीक असे काप केलेले आहेत आणि ते काप यामध्ये टाकणार आहे. खाताना मोदक जो खात असतो आपण तेव्हा हे काजू बदामचे काप दाताखाली खूप छान लागतात, त्यामुळं जरूर टाकायचे. आता बघा, हे सगळं मिश्रण मी एकसारखं हलवून घेत आहे, छान असं खमंग भाजून घेत आहे. काजू बदाम टाकल्यानंतरही आपल्याला थोड्या वेळाला भाजायचं आहे, म्हणजे हे ड्रायफ्रूट्स जे असतात ते देखील भाजले जातात छान असे. बघा, आता सगळं मिश्रण हे भाजून झालेलं आहे, खमंग असा वास सुटत आहे आणि थोडासा कलर देखील चेंज झालेला आहे. प्रमाण मात्र इथं बरोबर टाकायचं आहे, प्रमाण बरोबर असेल तर सगळं व्यवस्थित बनतं. बघा, आता यामध्ये मी 1 वाटी दूध आणि त्यानंतर अर्धी वाटी दूध मी वतलेलं आहे. जेवढा मी रवा घेतलेला आहे तेवढं मी दूध टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, दूध टाकल्यानंतर देखील आपल्याला खमंग असं पुन्हा एकदा हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे. बघा, दूध आणि रवा सगळा मिक्स होईल एवढं याची काळजी मात्र आपण घ्यायची आहे. थोड्याशा गुठळ्या तयार होतात, पण पूर्ण फोडून आपल्याला पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि असं खमंगमध्ये भाजून घ्यायचं आहे. आता त्यानंतर इथे लक्षात ठेवा, त्यानंतर मी इथं साखर टाकणार आहे. ही साखर मी पिठी म्हणजे पिठी साखर आहे, म्हणजे मी बारीक करून घेतलेली आहे साखर, ती साखर टाकणार आहे. आता हे सगळं प्रमाण आपलं 2 वाटी फुललं होतं, त्यामुळे मी काय केलेलं आहे, 1 वाटी इथं साखर टाकलेली आहे. आणि साखर टाकल्यानंतर बघा त्याचं टेक्स्चर पूर्ण बदलून जातं, म्हणजे पूर्ण आपलं हे मिश्रण आहे ते मऊ होतं, तुम्ही पाहू शकता. बघा, मस्त असं पुन्हा एकदा हे साखर टाकल्यानंतर आपण भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 1 चमचा तूप टाकून पुन्हा एकदा हे सगळं एकजीव करायचं आहे. असं का करायचं, कारण साखर टाकल्यानंतरही आपल्याला हे पूर्ण मिश्रण गॅसवरती भाजून घ्यायचं आहे, कारण पूर्ण साखर आपली जी असते आणि दूध पूर्ण सगळं विरघळलं गेलं पाहिजे, छान असं मस्त झालं पाहिजे. बघा, आता मी याला एक 10 ते 15 मिनटं झाकून ठेवलं होतं. आता झाकून ठेवल्यानंतर तुम्ही पाहू शकता की 10 ते 15 मिनटानंतर पूर्ण रवा हा काय झालेला आहे, फुललेला आहे. आता ह्यामध्ये 1 चमचा वेलदोड्याची पूड टाकायची आहे आणि पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण काय करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, बघा इतकं मस्त त्याला टेक्स्चर आलेलं आहे. पूर्ण जो रवा आहे, दूध आहे, साखर आहे, पूर्ण छान असं त्यामध्ये मिक्स झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता की त्याचं मिश्रण जे आहे ते अगदी मऊ झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, कुणीही सहज बनवेल आणि सहज खाता येतील इतके मस्त असे हे मोदक बनतात. चला तर आता मी इथे एक बदाम ठेवलेला आहे साच्यामध्ये, काही ठेवायची गरज नाही पण मी ठेवलेला आहे. तुम्हीही तुम्हाला आवडीनुसार डेकोरेटसाठी तुम्ही ठेवू शकता. चला तर आता या पद्धतीने असं साच्यामध्ये हे मिश्रण सगळं भरून घ्यायचं आहे. भरताना मात्र व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. गच्च असं आपल्याला हे पूर्ण मिश्रण सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा व्हिडिओमध्ये जसं दाखवते त्या पद्धतीनं पूर्ण सेट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मोदक उघडायचा आहे. बघा, अतिशय सुंदर असा आणि भन्नाट चवीचा आणि तोंडात टाकताच विरघळणारा असा हा मोदक बनतो. चला तर आता मी इथं सगळे असे हे मोदक बनवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये पण मी इथं मोदक करून दाखवते. तुम्ही पाहू शकता की अतिशय भन्नाट आणि अतिशय स्वादिष्ट असे हे मोदक बनतात. प्रमाण मात्र व्यवस्थित आणि अचूक घ्यायचं. काय करायचं, 1.5 वाटी रवा घेतलेला आहे, 1.5 वाटी दूध घ्यायचं आहे, 1 वाटी साखर घ्यायची आहे, 1 वाटी खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे, आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसंच बेसन पीठ टाकायचं आहे. बघा आता इथे सगळे मी हे मोदक बनवून घेतलेले आहेत, अतिशय भन्नाट झालेले आहेत. आणि आता बघा तुम्ही पाहू शकता की अतिशय भन्नाट चवीचे आणि मस्त टेक्स्चरचे हे मोदक बनलेले आहेत. तुम्ही पाहू शकता योग्य प्रमाण आणि अचूक टिप्स वापरून आपण हे मोदक बनवले तर अतिशय चवीला लागतात. पेढ्याचं टेक्स्चर येणार आहे अशा हे मोदक आहेत. तुम्ही पाहू शकता त्यातला एक मोदक मी तुम्हाला फोडून दाखवते. तुम्ही बघू शकता की जसा आपण खव्याचे पेढे वगैरे खातो तसंच सेम याची टेस्ट लागणार आहे. कुठंही तुम्हाला त्यामध्ये रवा जाणवणार नाही की हे रव्याचे बनवलेले आहेत म्हणून. तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.